श्री स्वामी समर्थ. अखंड सौभाग्य प्रदान करणारं हरतालिकाचं व्रत आता 26 ऑगस्टला साजरी केलं जाणार आहे. या दिवसाची सर्व सौभाग्यवती स्त्रिया अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. पण हे हरतालिकेचं व्रत पूर्ण करत असताना काही नियमांना आपण आपल्या मनाशी खुणगाठ बांधून पाळणं हे अत्यंत गरजेचं असतं, तरच आपलं हे व्रत सुफळ संपूर्ण होतं. यासोबतच हे हरतालिकेचं व्रत कोणी करायचं आणि कोणी करायचं नाही याबद्दलही बरेच प्रश्न उपस्थित असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या त्याच सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे. हरतालिकेचं व्रत करताना कोणत्या विशिष्ट नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे आणि हे व्रत कोणी करायचं नाही या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करायला अजिबातही विसरू नका. हरतालिका व्रताची कथा तर आपल्याला माहीतच आहे. माता पार्वतीनं भगवान शिवांना मिळवण्यासाठी केलेलं हे हरतालिकेचं व्रत अतिशय कठोर तपश्चर्येने सुफळ संपूर्ण झालं होतं, कारण की ही कठोर तपश्चर्या पाहूनच भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले होते आणि तेव्हापासूनच हरतालिकेचं व्रत हे सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. कुमारिका देखील ह्या व्रताला आचरण करू शकतात, कारण की त्यांनाही भगवान शंकरांसारखे पती हवे असतील तर त्या देखील अतिशय कठोर नियमांनी ह्या व्रताला पार पाडू शकतात. या सर्व गोष्टींची माहिती आपण पुढे घेणारच आहोत, पण त्या अगोदर 26 ऑगस्टला कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला हे व्रत करायचं आहे ते अगोदर पाहून घेऊ. तर 26 ऑगस्टला तुम्हाला सकाळी पहाटे 5:56 ते 8:31 हरतालिकेचं हे व्रत पार पाडायचं आहे. म्हणजेच तुमच्याजवळ 2.5 तासाचा हा वेळ असणार आहे, ज्या वेळेतच तुम्हाला हरतालिकेचं हे व्रत पूर्ण करायचं आहे. या व्रतामध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे असतात. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी उमा महेश्वराय सारज्यू सिद्धये हरितालिका व्रतमहम करिष्ये या मंत्राचा जप करायचा असतो. घरातील पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर चौकीवरती लाल किंवा पिवळं कापड पसरवायचं. चौकीवरती भगवान शिव, पार्वती आणि गणेशजींची मूर्ती आणि चित्र प्रस्थापित करायचं. महिलांनी 16 शृंगार करून तयार व्हायचं आहे आणि यानंतर धूप, दिवा, चंदन, अक्षता, फुलं, फळं, सुपारीची पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र आणि शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करायचं आहे. यानंतर कलश स्थापित करून त्यावरती पाणी, आंब्याचे पाने आणि नारळ ठेवायचा आहे. शिवपरिवाराला गंगाजलानं स्नान घालून धूप, दिवा लावा आणि आरती करा. हरतालिका तृतीयाची कथा ऐका. रात्री भजन कीर्तन करा आणि जागरण करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू अर्पण करून तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे.
या पद्धतीनं तुम्हाला हरतालिकेचे मुहूर्त आणि पूजेची पद्धत तर समजली. आता यानंतर महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे व्रत कोणी करायचं आहे आणि कोणी करायचं नाही ते. हरतालिकेचं हे व्रत सुवासिनी स्त्रिया म्हणजेच विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना करण्यासाठी करतच असतात. यासोबतच तुम्ही अविवाहित असाल तर देवी पार्वतीप्रमाणे उत्तम वर मिळावा यासाठी तुम्ही इच्छुक मनोकामना धरून हे व्रत करू शकता. यासोबतच ज्या श्रद्धाळू महिला आहेत त्यांनी भक्तिभावानं शिवपार्वतीची पूजा करायची आहे. त्या कोणीही हे व्रत अवश्य करू शकतात. यासोबतच गर्भवती महिला ज्यांना कठोर उपवासामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो अशांनी हे व्रत करायचं टाळलं तरी देखील चालेल. अस्वस्थ किंवा औषधोपचार घेत असलेल्या महिलांनी देखील फक्त उपवासाऐवजी पूजा केली तरीही चालेल. वैद्यकीय कारणास्तव उपवास न करणाऱ्या महिलांना फलाहार किंवा मानसिक भक्तीनं व्रत पार पाडायचं आहे. यासोबत जर तुम्ही मासिक पाळीमध्ये असाल तर तरी देखील तुम्हाला हे व्रत करणं टाळायचं आहे. अशावेळी तुम्ही इतर कोणत्याही स्त्रीकडून ह्या हरतालिका व्रताची कथा मात्र आवर्जून ऐका आणि उपवास केला तरी देखील चालेल. ह्या सगळ्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे हे व्रत पाळत असताना कोणत्या मुख्य नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे ते आता मी तुम्हाला सांगते. हरितालिका व्रत ह्या अनेक महिला निर्जळी उपवासाने करत असतात तर काही फलाहार घेत असतात. आरोग्यानुसार तुम्ही याची पद्धत निवडू शकता. यासोबतच व्रताच्या आदल्या दिवशी तुम्हाला संकल्प करून पूजेची तयारी देखील करायची आहे. हरतालिका व्रतामध्ये तुम्हाला शिवपार्वतीची मूर्ती किंवा चित्र स्थापून गंध, फुले, बेलपत्र, दुर्वा आणि नैवेद्य हे 100% अर्पण करायचेच आहे. यासाठी कोणताही दुसरा पर्याय नाही. यासोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला हरितालिकेची व्रतकथा ऐकणं हे अत्यावश्यक आहे. काही भागामध्ये स्त्रिया रात्री जागरण करून भजन कीर्तन करत असतात, तर तुम्हाला जर ती गोष्ट शक्य असेल तर तुम्ही देखील ही गोष्ट करणं गरजेचं आहे. हरतालिकेच्या व्रताचा उपवास हा तुम्हाला त्याच दिवशी संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आपण केलेल्या पूजेला हळदी कुंकू वाहून आणि दिवा अगरबत्ती लावून मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. हरितालिका व्रत ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर त्यामागे स्त्री शक्ती, श्रद्धा आणि संयमाचा संदेशही आहे. त्यामुळं विवाहित स्त्रिया, कुमारिका आणि भक्तिभावानं जोडलेल्या महिला हे व्रत अवश्य करा. मात्र गर्भवती आणि अस्वस्थ महिलांनी आरोग्याकडं लक्ष देऊन हे व्रत करणं टाळलं तरी देखील चालेल. हे व्रत सुवासिनी आणि कुमारिकांनी करायचं आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेला हे व्रत आपण करत असतो. वटसावित्री, मंगळागौर यासारखंच हे व्रत देखील सामुदायिक पद्धतीनं देखील करता येतं. जेव्हा तुम्ही हे व्रत करणार आहात त्यावेळी त्या पूजेची जागा ही स्वच्छ असायला हवी. पूजेचे साहित्य तांब्याचं किंवा चांदीचं असलं तरी देखील चालेल. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या आवर्जून ठेवा.
पूजा करत असताना साहित्य जवळच आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला मध्ये मध्ये उठावं लागणार नाही. यासाठी सर्वात अगोदर खास पत्री म्हणजे पाने आणि फुले लागतात. त्याची सोय तुम्हाला आदल्या दिवशीच करून ठेवली तरी देखील चालेल. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तरपूजा होईपर्यंत तुम्ही मूर्तीला हलवू शकणार नाही. त्यामुळं मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजेचे उपचार करत असताना ते हळूवारपणे करायला हवे. मूर्तीवरती फुले हे उडवू नयेत, ती हलक्याच हाताने व्हावी. देवीवरती पाणी फुलाने शिंपडावे. यानंतर देवाला अनामिकेने गंध लावा. यासोबतच कुंकू, अक्षता उजव्या हाताच्या अनामिकेने तर मधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने व्हाव्या. विड्याची पाने उतानी वर देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावीत. वरती सुपारी ठेवा. शेंडी देवाकडे करून नारळ ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरांजनाजवळ असावी आणि पूजेला प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी. निरांजन पेटवा आणि देवीच्या मूर्तीवरती प्रकाश पडेल अशा पद्धतीने तिची रचना करा. हरितालिका व्रताची कथा वाचा आणि इतरांनाही त्याचा लाभ घेऊ द्या. या सर्व गोष्टींनंतर तुम्हाला हरतालिकेची आरती म्हणायची आहे आणि देवीला महानैवेद्य दाखवायचा आहे. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. शक्य असेल तर पाणीसुद्धा पिऊ नये आणि रात्री जागरण करावे. मात्र हरतालिका व्रताची ही कठोरता तुमच्या आरोग्य आणि तुमच्या शरीराची काळजी घेऊनच करायला हवी. तुम्हाला जर हा उपवास निर्जळी जमत असेल तर तसा केला तरीही चालेल किंवा फलाहार घेऊन केला तरी देखील चालेल. आता ह्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरतालिका व्रत करताना स्त्रियांनी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायला हवेत. तर ह्यासाठी तुम्ही शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करा. यासोबतच गुलाबी, केशरी, नारंगी अशा रंगांचा तुम्ही वापर केला तरी देखील चालेल. मात्र काळा आणि राखाडी ह्या रंगाचा तुम्हाला अजिबातही वापर करायचा नाही. हे व्रत हे करत असताना काळा आणि राखाडी रंग हा अशुभ मानला जातो, त्यामुळे शक्यतो ह्या रंगाचा तुम्ही वापर करूच नका. तर अशा पद्धतीनं हरतालिकेच्या व्रताचे ही कहाणी पूर्ण करत असताना तुम्ही दिलेल्या नियमांचं अतिशय काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. तुमचं व्रत जर तुम्हाला सुफळ संपूर्ण करायचं असेल तर ह्या नियमांची आणि दिलेल्या व्रतविधींची रचना तुम्हाला आवश्यकतेनुसार करणं गरजेचंच आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. हरितालिका व्रताच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.